Amravati Lok Sabha निवडणूक ही सुरुवातीपासूनच धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असल्याचे बोलल्या गेले. अमरावतीच्या खासदार सौ नवनीत रवी राणा यांना या निवडणुकीत असंख्य मानसिक त्रास सहन करावा लागला. गेल्या 5 वर्षापासून खासदारकीचं पद भूषवलेल्या सौ नवनीत रवी राणा यांनी प्रचारात शेवटच्या काही दिवसात कशीबशी आघाडी घेतली होती. परंतु Navnit Rana यांना होत असलेला विरोध, अंतर्गत कलह हा महत्त्वपूर्ण मुद्दा ठरला गेला. युवा स्वाभिमानमध्ये असलेल्या Navnit Rana यांनी तिकीट मिळवण्यासाठी भाजपकडे हात पसरवले होते. परंतु भाजप हा चाणक्य नीती असलेला पक्ष असून Navnit Rana यांनी स्वाभिमानाला सोडचिठ्ठी देत रातोरात भाजपमध्ये प्रवेश केला. लोकसभेचे तिकीट प्राप्त होताच मोठ्या प्रमाणावर पैसे उधळत शक्ती प्रदर्शन करीत नामनिर्देशन पत्र दाखल केलं. यामध्ये सुद्धा लाखो रुपये उलाढाल झाली असल्याची चर्चा चांगलीच रंगली होती. बळवंत वानखडे यांचे नामनिर्देशन पत्र दाखल करत असताना स्वयंस्फूर्तीने लोक जमली होती, परंतु Navnit Rana यांना बरीच कसरत करावी लागली, हा सुद्धा चर्चेचा मुद्दा ठरला. तर दर्यापूर येथील देवेंद्र फडणवीस यांच्या सभेला गर्दी जमवण्यासाठी पैसे देऊन मतदार बोलावल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. त्यापाठोपाठ अमरावती येथील अमित शहा यांच्या सुद्धा सभेमध्ये गर्दी जमवण्यासाठी दर्यापूरमधील घटनेची पुनरावृत्ती झाली. त्यामध्ये सुद्धा 500 ते 700 रुपये देऊन मतदार बोलावल्याच्या व्हिडिओने प्रसारमाध्यमांवर धुमाकूळ घातला. अशा अनेक संकटांना राणा दाम्पत्यांना तोंड द्यावे लागले. तर सरते शेवटी अजित पवार गटाचे सर्वेसर्वा समजले जाणारे संजय खोडके व सुलभाताई खोडके यांनी सुद्धा प्रचारासाठीच पाठ फिरवली. पोस्टरवर माझा फोटो न लावल्याचे सांगितले. अशा प्रकारे एकंदरीत Navnit Rana यांना यावर्षी अमरावती जिल्हा हा भाग्याचा ठरला नाही, तर अमरावती येथील इरविन चौक रेल्वे स्टेशन परिसरात प्रशस्त जागेत प्रचार कार्यालयाचा मंडप सुद्धा उभारण्यात आला होता. तोही वादळी वाऱ्याने जमीनदोस्त झाला. अशा अनेक नैसर्गिक घटनांनी सुद्धा राणांवर आक्रमण करत नाराजी व्यक्त केली. सरते शेवटी अमित शहा यांची सभा काही कालावधीतच निश्चित झाल्याने मंडप उभारणे सुरू झाले. परंतु प्रथम बच्चू कडू यांनी प्रहार पक्षाचे उमेदवार दिनेश बुब यांच्यासाठी सायन्स कोर मैदान आरक्षित केले असताना सुद्धा त्यावर राणा यांनी डल्ला मारला होता. त्यामुळे अमरावती जिल्ह्यात अनेक पक्षांच्या वतीने राणांवर ताशेरे ओढले. राणा दाम्पत्य दडपशाही मार्गाचा अवलंब करीत असल्याचे व्यक्त करण्यात आले. त्याच दिवशी बच्चू कडू यांनी व दिनेश बुब यांच्या कार्यकर्त्यांनी मिळून अमित शहा यांच्या सभेमध्ये शक्ती प्रदर्शन केले. शिट्टीचा आवाज संपूर्ण अमरावतीत गरजला होता. ती सुद्धा विनाशकाली विपरीत बुद्धी ठरली गेली. अशा अनेक नैसर्गिक संकटांचा राणा यांना सामना करावा लागला. हे सुद्धा पराजयाचे मुख्य कारण बनले आहे. तर केवळ महायुतीमधील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केवळ धनलाभ पुरताच प्रचार प्रसार केला असल्याचे आता उघडपणे जनमानसात बोलल्या जात आहे. इतक्या नैसर्गिक संकटांचा सामना राणा यांनी केला हे सत्य नाकारता येत नाही. एवढे असताना सुद्धा राणा हे अमरावती जिल्ह्याच्या खासदारपदी पुन्हा निवडून आले तर हा सुद्धा एक इतिहास बनेल एवढे मात्र निश्चित. तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.